मिनी मंत्रालय असणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची घोषणा आज उद्यावर आली आहे. तरी देखील उत्तर सोलापूर तालुक्यातील राजकारणाचे चित्र स्पष्ट झाले नाही. तालुक्यातील 3 जिल्हा परिषद गट व 6 पंचायत समितीच्या निवडणुकीत कोण कुठून उभे राहणार याची खात्री नाही. तालुक्यातील माने साठे पवार गटाचे खरे अस्तित्व याच निवडणुकीत दिसून येणार आहे. तसे पाहता उत्तर सोलापूर तालुका हा माजी आमदार दिलीप माने यांचा बालेकिल्ला. इन मिन 2-4 गावे वगळता तालुक्यातील प्रत्येक गावात दिलीप मानेंचीच ग्रामपंचायत, सोसायटी, पतसंस्था ही त्यांचीच. उत्तर तालुक्यातील असं एकही गाव नाही जिथे दिलीप मानेंचं नाव नाही. होय, हे अतिशयोक्ती वाटत असले तरी उत्तर तालुक्यात खरे किंगमेकर हे दिलीप मानेच आहेत. सीनापट्ट्यातील व कोंडी जिल्हा परिषद गटातील कोंडी वगळता पाकणी, शिवणी, तिरे, पाथरी, तेलगाव, डोणगाव, बेलाटी या गावातील ग्रामपंचायतवर माजी आमदार दिलीपराव माने गटाचे निर्विवाद वर्चस्व आहे. त्याचप्रमाणे इकडे बीबी दारफळ वगळता अकोलेकाठी, कारंबा, गुळवंची, खेड, बाणेगाव, भोगाव, नरोटेवाडी, होनसळ, राळेरास, रानमसले या गावात देखील दिलीप मालकांच्या शब्दावरच राजकारण चालते. माने गटाचे विरोधक समजले जाणारा साठे गटात देखील वडाळा, वांगी, भागाईवाडी, पडसाळी, दारफळगावडी ही गावे वगळता बाकीच्या ठिकाणी दिलीप माने गटाचीच सत्ता आहे. सोसायटीच्या राजकारणात देखील दिलीप माने गटाशिवाय इतर कोणालाही एंट्री देखील मिळत नाही. उत्तर सोलापूर तालुक्यात दिलीप माने यांचा कार्यकर्ता हेच मोठे पद आहे. माजी आमदार दिलीप माने यांच्यासोबत गावागावातील 3 पिढ्यांपासूनची नाळ जोडली गेलेली आहे. त्यामुळे हे नाते वर्षानुवर्ष अधिकच घट्ट होत असल्याचे दिसून येत आहे. मागील 10 वर्षाच्या अधिकृत राजकारणाच्या पटलावरून दिलीप माने हे पाठीमागे पडलेले असून देखील त्यांच्या कार्यकर्त्यांनी अजून देखील दिलीप माने गट म्हणूनच अस्तित्व राखले आहे. नेता आणि नेत्याचा शब्द हेच प्रमाण दिलीप मानेंचा कार्यकर्ता जपतो आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील सत्तेच्या राजकारणात दिलीप माने यांच्या गटाशिवाय साधा सोसायटी सदस्य देखील होता येत नाही, हे विरोधकांनी देखील मान्य केले आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत दिलीप मानेंनी दिलेला उमेदवार क्वचितच पडलेला दिसून येतो. कार्यकर्त्यांचं प्रेम मिळवलेला नेता म्हणून आज पावतो दिलीप मानेंची ओळख आहे. राजकारणात काँग्रेस, धनुष्यबाण, घड्याळ, आता कमळ हे हातात घ्यायला न डगमगणारा कार्यकर्ता पाहायचा असेल तर एकदा उत्तर सोलापूर तालुक्यात चक्कर मारा. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत दिलीप माने यांच्या युतीतीलच व्यक्ती तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य झालेला दिसून येईल. हे उत्तर तालुक्याच्या स्थानिक राजकारणावरून दिसून येईल. काही निर्णय हे नेत्यांनी घ्यायचे असतात आणि ते कार्यकर्त्यांनी अंमलात आणायचे असतात. असाच प्रकार उत्तर सोलापूर तालुक्यातील दिलीप माने यांच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिला आहे.